थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी पोलीस त्यांचा ताफा घेऊन आले आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बुद्धविहारात बसू नये. आता बौद्धालाच त्यांनी सांगतायत की बुद्धविहारात बसू नये, तुम्ही बाहेर बसा, इथे वंदना नाही घ्यायची, इथे इथे बसायचं नाही, अशा पद्धतीचं त्यांचं कल आहे. आणि आमचे नेटवर्क्स जाम करून ठेवलेले आहेत, त्यामुळे मला लाईव्हही आमचे बंद झालेले आहेत. त्यामुळे मी मुंबईच्या आणि लगतच्या सगळ्या बौद्धांना आवाहन करू इच्छितो की मी इथे आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. माझ्या मागण्या ह्या आहेत की इथे 750 कुटुंबियांवर तोडक कारवाई झाली, त्यांचं जे घर होतं, इथे वस्ती होती, ती संपूर्ण जमीनदोस्त करण्यात आली आणि भर पावसाच्या सुरुवातीला हे झालेलं आहे. आणि सरकारचा नियम आहे की पावसाळ्याच्या सुरुवातीला कसलीही तोडक कारवाई करता येऊ नये. त्यामुळे ज्यांनी ही तोडक कारवाई केली, बीएमसीच्या लेटरहेडवर हे झालं, बीएमसीला हा अधिकार नाही, हा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांचा आहे. असं असतानाही बीएमसीने हे घरं या ठिकाणी तोडलेली आहेत. बाहेर सगळं पोलीस छावणीचं रूपांतर या विहारामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून माझी पहिली मागणी आहे की बीएमसीच्या अधिकाऱ्याने ज्याने ही तोडक कारवाई केली त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा. दुसरी मागणी आमची आहे की ज्या लोकांनी, पोलिसांनी सोनावणे या ठिकाणचे सिनियर PI आहे त्यांच्या नेतृत्वाखाली इकडच्या 750 लोकांना बेदम मारहाण करण्यात आली, 750 कुटुंबियांना, त्याच्यामध्ये गर्भवती स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत आणि म्हणून 57 लोकांवर FIR झाले मुलांवर. आणि त्याच पद्धतीने जर यांनी जर दगड मारले असतील तर त्यांच्यावर जर FIR होत आहे तर पोलिसांनी यांना जे बेदम मारहाण केली आणि निष्पाप जी लोक आहेत तर त्यांच्यावरही FIR होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमची दुसरी मागणी आहे की सिनियर PI Sonawane यांचं निलंबन झालं पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे की या ठिकाणी हिरानंदानी या बिल्डरने हे 750 कुटुंब उठवलेली आहे आणि त्यामुळे त्यांची पर्यायी व्यवस्था, पक्क घर त्यांना बांधून देण्याची जबाबदारी ही हिरानंदानीची आहे. या तीन मागण्या आमच्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून कसलंही अन्न प्राशन न करता मी या ठिकाणी हे आंदोलन सुरू केलेलं आहे, उपोषण सुरू केलेलं आहे. ही माहिती मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या समस्त बौद्धांपर्यंत पोहोचावी त्याकरिता मी हा व्हिडिओ करत आहे, कारण माझा इंटरनेट या लोकांनी या ठिकाणी बंद केलेला आहे. जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही कायद्याचं पालन केलं म्हणून तुम्ही आम्हाला हे दिलं.
ऐका ना, मी तुमच्यासमोर हात मी तुमच्यासमोर हात जोडतो.
मी जर 100 लोक नाही, हात जोडायचा प्रश्न नाही.
पोलीस, तुम्ही माझा गुडघा बघा मला.
नाही नाही, आम्ही त्या वर्दीचा रिस्पेक्ट करतो, आम्ही कधीही ते विचार करणार नाही.
मी तुम्हाला हे करू नका साहेब, प्लीज हात.
तुम्ही मला हाताला धरून उठवा, मला चालेल.
नाही, असं करू नका.
नाही नाही नाही, मी उठणार. आमच्या विहारातनं पोलीस आम्हाला बाहेर काढते, हे जाऊ द्या ना मेसेज लोकांपर्यंत.
सांगा ना, सांगा ना. नको नको, असं नको.
नाही नाही नाही, मला फक्त कायद्याने तुम्ही दाखवा माझ्यावर बंदी आदेश की कोर्टाने मला बुद्धविहारात जाण्यापासून अडवलेलं आहे.
असं अडवलं नाही साहेब.
नाही नाही,
मी तुम्हाला, मी तुमच्या याला माझ्या प्रेमाचं ऐका तुम्ही.
माझं प्रेमाचंच म्हणणं आहे.
माझ्या प्रेमाला तुम्ही हे करा साहेब.
मग मला इथून उठून बाहेर बसवण्याचा काय, मला इथून उठवून बाहेर बसवण्यासाठी कोणत्या कायद्यानुसार तुम्ही सांगा?
असं नका करू साहेब. असं साहेब असं करू नका. साहेब, असं करू नका, विनंती आहे. मी तुम्हाला प्रार्थनेला सोडलाय. देवाच्या ठिकाणी, देवाच्या ठिकाणी, देवाच्या ठिकाणी असं करू नका साहेब.
प्रार्थना झाली, इथे मी उपोषण, इथे आमचं उपोषण सुरू आहे.
साहेब, तो चुकीचा मेसेज जाईल, चुकीचा.
नाही नाही नाही, तुमचं मला एक सांगा, कायद्यामध्ये बुद्ध विहारात उपोषणाला बसू नये.
साहेब, चुकीचा मेसेज जाईल देवाच्या देवाच्या साहेब, साहेब, आठ लोकांचे हे आहे. साहेब, मी तुम्हाला विनंती करतोय, विनंती.
अरे पण हे आमचं प्रार्थना सभा आहे ना, आमच्या
साहेब, मी तुम्हाला साहेब, मी
राम भाऊ
प्रार्थना सभा आम्हाला बसू द्या.
तुम्हाला देवाला देवा
मेडिटेशन करायला लोक 3-3 तास बसतात.
राम भाऊ तायडे नंबर पाठवा.
हम साहेब, असं करू नका.
नाही, असं काय
नंबर पाठवा.
साहेब, असं करू असं करू नका.
म्हणतात? मला मी इथे तिथून जाणार नाही. नाही नाही नाही, प्लीज, माझ्या ह्याच्यात, माझ्या
हे असं देवाला वेठीस धरू नका साहेब.
धम्मामध्ये तुम्ही इंटरफेअर करू नका.
साहेब, साहेब, चुकीचा मेसेज जाईल समाजामध्ये, चुकीचा मेसेज जाईल.
नाही नाही, वेठीच नाही. आम्ही मेडिटेशनला बसतो असं समजा.
नाही साहेब, चुकीचा मेसेज जाईल साहेब. तुम्ही ज्या कारणात मेडिटेशनसाठी या,
नाही नाही, तुम्ही त्या माझा लाईव्ह करा ते.
तुम्ही मेडिटेशनसाठी या. मी तुम्हाला
नाही, आम्ही आता इथे बसण्यात आणि बाहेर बसण्यात काय फरक आहे सांगा?
साहेब, प्लीज विनंती कर
नाही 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 नाही, तुम्ही मला कायद्याचा एखादा कलम दाखवा की मी बुद्ध विहारात बसू शकत नाही, किंवा ज्या संस्थेने लेटर दिले, ज्या संस्थेने लेटर दिले,
साहेब. मी तुम्हाला ज्या विश्वास, साहेब, विश्वासाला तडा नाही जाऊ द्यायचं साहेब. ज्या विश्वासाने मी तुम्हाला सोडला ना आतमध्ये, मी दर्शनासाठी सोडलंय साहेब.
हा मग आमचं झालं, आम्ही बसलो नाही.
मी दर्शन
नाही, हे बुद्धविहार या सगळ्या संस्थांचं आहे का? या ज्या संस्थेचं लेटरहेड आहे हे बुद्धविहार त्यांच्या प्रॉपर्टी कार्डवर आहे का? त्यांचा आक्षेप घेणं कितपत हे आहे, संविधानिक आहे? हे विहार समाजाचं आहे, समाजाच्या लोकांनी बांधलेलं विहार आहे. जर दलित पॅन्थर किंवा रामभाऊ तायडे यांचा असेल तर आम्ही आत्ताच्या आत्ता हे विहार खाली करायला तयार आहोत. जर त्यांनी आम्हाला हे त्यांच्या संस्थेच्या प्रॉपर्टी कार्डवर शेड्यूल 1 वर हे विहार जर दाखवलं, मी आत्ताच्या आत्ता इथून जायला तयार. नाही, या लोकांनीच त्यांच्याकडनं अर्ज घेतले असतील. कारण आम्ही कायद्याचा अभ्यास करणारी लोक आहोत. UPSC MPSC ला लेक्चर्स चालतात माझे.
तो ना त्यांना लेटर आहे, त्यांनी जॉईन केलेलं आहे.
नाही, तो वेगळा विषय आहे.
हा हा विषय वेगळा तो, पण यांना नाही जॉईन केलं.
त्यांचा विषय वेगळा आहे. रोकडे सर बी आपलेच आहेत ना?
नाही, माझा मेसेज त्यांना द्या, तुमच्या प्रॉपर्टी कार्डवर जर हे असेल तर माझ्यावर तुरंत तुम्ही घुसखोरी केली म्हणून कलम लावा.
ते सांगली सांगली सांगली.
त्यांच्या प्रॉपर्टीवर आम्ही घुसखोरी केली म्हणून त्यांच्या प्रॉपर्टी लिस्टवर असेल तर शेड्यूल 1 म्हणतात त्याला.
बरोबर बरोबर आहे.
कॉपी देतो मला.
नाही घेऊ का फोटो?
ते लाईव्ह करा ना त्याचं, म्हणजे कोण लोकांनी हे केलं तर.
प्रशांत.
नाही काय
द्या द्या द्या, अहो दिलं का मला वाचायला? अहो द्या, आता मला सांगितलं लोकांना कळू दे.
हो, फोटो नाही, व्हिडिओ घेतो.
तुमची हाईट आहे ना जरा, याच्यात फोटो काढून.
विनंती करतो की आपण या ठिकाणी शांततेचे सहकार्य करू. आपल्याला हे उपोषण यशस्वी मार्गी लागून इथल्या आपल्या सर्वांनाच जनतेला या ठिकाणी न्याय द्यायचा आहे आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत साहेब या ठिकाणी हलणार नाही आणि साहेबांच्या सोबत देखील आम्ही या ठिकाणी ठामपणे उभे असणार आहोत. जय भीम.
माझा या, माझा घ्या, माझा घ्या,
पोलीस स्टेशनला दिलेल्या पत्रामध्ये आपण काय म्हटलंय?
माझा घ्या.
पोलीस स्टेशनला आम्ही पत्रामध्ये सरळ सरळ मागणी दिलेली आहे की इथल्या 750 ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्यांची राहण्याची या ठिकाणी सोय करावी व
आतमधला घेतो याला
पूर्ण आतमधून घ्या, पोलीस प्रोटेक्शन पासून सगळं दिलेलं आहे.
त्यांना घरं देण्यात यावी, ही अशी आमची मागणी असणार आहे. दुसरी मागणी अशी आहे की जी चुकीच्या पद्धतीने जो लाठीचार्ज झालेला आहे, पावसाळ्याच्या काळामध्ये कुठलाही आदेश नसतो त्या झोपडपट्टी उठवण्याचा.
तुम्ही काय मेसेज द्यायचं?
हिरानंदानी या ठिकाणचं बुद्धविहार आहे आणि हा बुद्धविहार परिसर आहे. कसलंही मनाई आदेश नसताना पोलिसांनी तिथे बॅरिकेड लावलेले आहेत. हजारो लोक बाहेर उभे आहेत आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही. या ठिकाणचे इंटरनेटही बंद करण्यात आलेलं आहे, जेणेकरून आम्ही फेसबुकवरनं ही माहिती लोकांपर्यंत जाऊ नये अशा पद्धतीने. आणि म्हणून मी मुंबईच्या आणि लगतच्या बौद्धांना विनंती करणार आहे की या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थितीत या ठिकाणी यावं आणि पोलिसांना एकच प्रश्न विचारावा की या विहारात जाण्यासाठी कोर्टाने कोणती मनाई आदेश दिलेला आहे का? कारण बाहेर विहाराच्या या परिसरामध्ये पोलीस म्हणजे ज्या ठिकाणी अहिंसा राबवली जाते त्या ठिकाणी पोलीस इथे रायफल घेऊन उभे आहेत, शूजमध्ये आहेत, बुटांमध्ये आहेत आणि या पवित्र स्थळाचं जे काही रिस्पेक्ट आहे तो पूर्ण संपवण्यात आलेला आहे. आणि म्हणून मी मुंबईच्या जवळच्या सगळ्यांना आणि महाराष्ट्रभरातल्या बौद्धांना आवाहन करणार आहे की आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आंदोलन 2-3 कारणांसाठी आहे. पहिलं कारण की BMCला कसलेही अधिकार नसताना पावसाच्या सुरुवातीला त्यांनी 750 कुटुंबियांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, जमीनदोस्त केलेली आहेत. तो अधिकार उपजिल्हाधिकारी निष्कासन विभागाचा असतानाही BMCच्या अधिकाऱ्यानं हे काम केलेलं आहे. त्यामुळे पहिली मागणी आमची आहे की BMCच्या ज्या अधिकाऱ्याच्या सहीने हे काम झालेलं आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा. दुसरी की या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन BMCने मागवण्यात आलं होतं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दगडफेक झाली, मिरची फेकण्यात आली. आम्ही त्याच्यावर कोणत्याही गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करत नाही आहोत, परंतु पोलिसांनी ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे, गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे, 10 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे, 70-80 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे आणि म्हणून ज्याच्या नेतृत्वात हे अशा पद्धतीने बेदम मारहाण झालेली आहे, त्या सिनियर PIला निलंबित करून त्याच्यावरही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी की 750 घरं यांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहेत, त्या 750 कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मुंबईच्याच आमची पहिली मागणी असणार आहे की त्याच ठिकाणी जर हिरानंदानीला त्या ठिकाणी अलिशान टावर बांधायचा असेल तर शेजारीच या 750 कुटुंबियांसाठी एखादी SRA सारखी इमारत बांधून द्यावी, अन्यथा त्याच दर्जाची मुंबईमध्ये कुठेही त्यांना पक्कं घर या पावसाळ्यामध्येच बांधून देण्यात यावं. या तीन मागण्यांसाठी मी आमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही त्या ठिकाणाहून, तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही, अशी माझी भूमिका आहे. ही भूमिका सर्वांना ज्ञात व्हावी याकरिता मी हा व्हिडिओ करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
आम्ही काही करणार नाही, आम्ही शांतपणे शांतपणे बसू सर, आम्ही काहीच काहीच करत नाही, आम्हाला आतमध्ये येऊ द्या तुम्ही.
घ्या त्यांना बाजूला घ्या.
आज आमची बाबासाहेबांनंतरची केवळ तिसरी पिढी आहे, केवळ तिसरी पिढी. तीन पिढ्यांना शिक्षण मिळालं तर आज आम्ही IAS, IPS, IPS, doctor, engineer, pilot झालो. पुढचं पिढ्या तुम्ही आमच्या नरकात घालताय, ड्रगिस्ट बनवताय. त्यामुळे आम्हाला चांगलं एक या सगळ्यांची एक चांगली व्यवस्था व्हावी याच्या पलीकडे आमचं काही मागणी नाही आहे. त्यांना एक चांगली व्यवस्था करून द्या, दुसरं काही नाही. आम्ही नाही म्हणत आहोत की त्यांना 500 स्क्वेअर फीटचं एक एक फ्लॅट द्या, की त्यांना काय आलिशान एरियामध्ये पवईसारख्या हिरानंदानीच्या जवळच्याच घरामध्ये राहू द्या. आमचं असं म्हणणं नाही आहे. कमीत कमी ते त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं करू शकतील. दोन पैसा ते कमवण्यासाठी कुठे रात्रीची नोकरी करत असतील तर सेफली घरी येऊ शकतील, अशी एखादी जागा आम्हाला द्या आणि ती त्यांना मान्य असली पाहिजे. बरोबर आहे? माझं मी पदरचं काय मागणी करतोय का?
मी विलास माने, एक अधिकारी आहे कंपनीचा. मी नमूद करतो की आपले जे निवेदन आहे ते आमच्या वरिष्ठामध्ये, वरिष्ठ अधिकाऱ्यावर पोहोचवलं.
चालेल, कारण जोपर्यंत ही मागणी यांची तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की आम्ही यांची अशा पद्धतीने सोय करत आहोत किंवा यांनी त्याला अप्रुव्हल दिलं पाहिजे, आणि आम्ही काय वेठीस धरणार नाही आहोत. आम्हाला मिनिमम जे आमच्या रिक्वायरमेंट पूर्ण होत असतील अशी जागा जरी दिली तरी आम्हाला मान्य असेल. आम्ही काय आडून धरणार नाही की आम्हाला हीच नको आणि तीच नको. मी माझ्या लोकांनाही समजवेन, पण आम्हाला आमचं बेसिक एज्युकेशन चांगलं असलं पाहिजे, नोकऱ्यांची व्यवस्था. आम्ही नोकऱ्या नाही मागत आहोत, महाराष्ट्र शासनाकडे नोकऱ्या नाही मागत आहोत. कमीत कमी ज्या काही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये आमची लोकं कामाला जातील, गृहिणी म्हणून ते लोकांच्या घरी घरकाम करायला जातील, परत येताना एक सेफ्टी त्यांना मिळावी, एक चांगलं वातावरण मिळावं, बस एवढीच आमची मागणी आहे. असा एरिया आम्हाला तुम्ही देऊ करा.
कुठेतरी पडक्या आणि क्रिमिनल्स लोकांमध्ये आम्हाला पाठवू नका.
तुम्ही जिथे दाखवलेलं आहे तिथे लोकांनी म्हणजे सांगितलं की तिथे खूप म्हणजे एकदम डोंगरात आहे, जिथे अडचण आहे त्या अडचणीमध्ये नाही जायचं लोकांनी.
अडचण आहे, अडचण आहे.
पण आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला.
हो, नक्की नक्की.
बस.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा. आगे बढ़ो.
पुढे चला, पुढे चला, पुढे चला, चला पुढे चला, पुढे चला.